माझ्या प्रिय महाराष्ट्रातील जनतेच्या मायबापांनो, माझ्या सहकारी आमदारांनो, आज माझ्या आयुष्यातील एक अत्यंत अभिमानास्पद आणि जबाबदारीचा क्षण आहे. महाराष्ट्र शासनाच्या लोकलेखा समितीवर, पब्लिक अकाउंट्स कमिटी, सदस्य म्हणून माझी निवड झाली आहे.
या ठिकाणी लोकलेखा समिती समजा असेल, ही एक महत्वाची समिती मानली जाते. लोकलेखा समितीचं काम काय आहे, तर आपल्याला माहिती आहे की आपण सगळे सीएजीचे रिपोर्ट्स हे विधानमंडळापुढे मांडतो आणि जे सीएजीने ऑडिट पॅरेग्राफ काढलेले आहेत, जे त्यांनी निरीक्षण केलेले आहेत, ज्या प्रकारे सीएजीने त्या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत, त्या प्रत्येक ताशेऱ्यावर ही लोकलेखा समिती त्या त्या विभागातल्या सचिवांना बोलवते आणि हे का घडलं हे आम्हाला सांगा, याच्याकरता कोण जबाबदार आहे हे आम्हाला सांगा. तर ते लॉजिकल एंडला नेऊन त्याच्यावरच्या शिफारसी विधानसभेमध्ये मांडण्याचं काम हे लोकलेखा समिती करत असते.
आणि मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही माझ्यावर हा विश्वास दाखवला. ही निवड माझ्यासाठी फक्त एक पद नाही, तर ती एक संधी आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी, पारदर्शकतेसाठी आणि विकासासाठी अथकपणे काम करण्याची संधी. लोकलेखा समिती ही विधानसभेची एक अशी संस्था आहे जी सरकारच्या आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवते, जनतेच्या पैशाचा योग्य वापर होतोय ना याची खात्री करते आणि शासनाच्या प्रत्येक खर्चाला जबाबदार ठरवते. मला अभिमान आहे की मला ही जबाबदारी देण्यात आली आहे आणि मी तुम्हाला खात्री देतो की मी ही जबाबदारी पूर्ण निष्ठेने, पारदर्शकपणे आणि जनतेच्या हितासाठी पार पाडेन. महाराष्ट्र हे माझं कर्मभूमी आहे आणि तुमचा प्रत्येक पैसा, मग तो शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी असो, शिक्षणासाठी असो की पायाभूत सुविधांसाठी, योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने खर्च होईल याची मी स्वतः खात्री करेन. माझ्या कामात पारदर्शकता हा माझा पहिला मंत्र असेल आणि जनतेचा विश्वास हा माझा सर्वात मोठा पुरस्कार असेल.
आणि एक तुम्हाला माहिती असेल तरी सिक्रेट सांगतो की समितीमध्ये जो उत्तम काम करतो, सगळे अधिकारी हे त्याला सन्मान देतात.
महाराष्ट्राने नेहमीच देशाला दिशा दाखवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विचारांनी प्रेरित होऊन मी माझ्या या नव्या जबाबदारीला स्वीकारतो. तुमच्या विश्वासाला आणि अपेक्षांना मी कधीही तडा जाऊ देणार नाही. माझ्या सहकारी आमदारांसोबत मिळून मी एक असा महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न करेन. माझ्या या प्रवासात तुमच्या सर्वांचा सहभाग आणि पाठिंबा मला हवा आहे.